लोकसभा निवडणुकीत rajthackeray आणि eknathshinde एकत्र येऊ शकतात, आमदार संजय शिरसाट यांचा मोठा दावा. लोकसभा निवडणुकीत rajthackeray आणि eknathshinde एकत्र येऊ शकतात असा मोठा दावा शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी केला आहे. फेब्रुवारीत हे दोन नेते एकत्र येऊ शकतात असा दावा शिरसाट यांनी केला. काल rajthackeray आणि eknathshinde यांची पुन्हा भेट झाली. शिंदे आणि rajthackeray यांच्या भेटी वारंवार होत आहेत, त्यामुळे हे दोन नेते एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र शिरसाट यांनीही त्याला दुजोरा दिला. मुख्यमंत्री eknathshinde आणि मनसे प्रमुख rajthackeray यांच्या भेटीवर बोलताना संजय शिरसाट म्हणाले, rajthackeray यांनी यांच्या यांच्या भेटीचं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला जात आहे. राजकीय भेटी जाहीरपणे घेतली जात नाही. rajthackeray आणि eknathshinde यांनी एकत्र आल्यास राजकारणातील सर्व तो सर्वात मोठा बॉम्बस्फोट असेल. सध्याच्या घडीला ते एकत्र येण्याची कोणतीच चिन्ह दिसत नाहीत. rajthackeray सोबत आले तर काहीच गैर नाही. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जानेवारीच्या शेवटच्या आणि फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काही बैठका बैठका झाल्या तर त्यामध्ये काही निर्णय होण्याची शक्यता आहे, मात्र सध्या काही चर्चा नाही. निवडणुकीत प्रत्येकाची आवश्यकता प्रत्येकाला भासते, त्यामुळे राज ठाकरेंसोबत आलेच तर आनंद आहे. एकनाथ शिंदेंचा दौरा हा सहा जानेवारीपासून सुरू होणार आहे. अकरा जानेवारीला छत्रपती संभाजीनगरला सभा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा कार्यकर्ता मेळावा असून जाहीर सभा नाही. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या मेळाव्याला जाहीर सभेचे स्वरूप देण्यात येणार नाही, असंही शिरसाट म्हणाले.
पॉलिटिकली हा भीती त्यांची भेटच नव्हती. पॉलिटिकल भेट घ्यायची असेल तर अशी जाहीर भेट होत नसतात. ज्या दिवशी भेट होईल त्या दिवशी निश्चित तुम्हाला सांगितलं जाईल आणि त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या बातमीचा एक मोठा ज्याला म्हणता येईल बॉम्बस्फोट ज्याला म्हणता येईल तसं होऊ शकतो, परंतु आत्ताच्या घडीला तशी कोणतीही चिन्ह दिसत नाही.
मग तुम्ही असं म्हणताय की दोघं एकत्र येण्याचा बॉम्बस्फोट होऊ शकतो.
नाही, राजसाहेबांनी बरोबर आलं तर काय गैर नाही ना, गैर गैर नाही, परंतु त्या चर्चा आता होत नाही.
हं.
त्या चर्चेला आता आताचा त्याला तो ती पार्श्वभूमी आता नाही.
हं.
लोकसभेच्या वेळेला म्हणजे फेब्रुवारीच्या जानेवारी एंड फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर काही बैठका झाल्या तर त्यामध्ये काही निर्णय होऊ शकतो, परंतु आताच्या घडीला असं कोणतीही राजकीय चर्चा दोघांमध्ये झालेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.